नमस्कार मित्रांनो, छोट्या पडद्यावर काम करणाऱ्या कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी पुरस्कार सोहळे आयोजित केले जातात. Starpravahparivar पुरस्कार सोहळ्याची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे. स्टार प्रवाह पुरस्कार सोहळ्यात आपल्या आवडत्या कलाकारांना पुरस्कार मिळाला की नाही याची उत्सुकता सध्या सर्व चाहत्यांच्या मनात निर्माण झाली आहे. या सोहळ्याचं प्रक्षेपण येत्या 16 मार्चला टीव्हीवर करण्यात येणार आहे. काही दिवसांपूर्वीच प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ताची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री स्वरदा ढिगळेने शेअर केलेल्या फोटोमुळे तिला यंदा सर्वोत्कृष्ट पत्नीचा पुरस्कार मिळाल्याचं प्रेक्षकांसमोर आलं होतं. पण आता सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा आणखी एक महत्त्वाचा पुरस्कार कोणी जिंकलाय हे पुरस्कार सोहळ्याच्या प्रक्षेपणाआधीच उघड झालं आहे. स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या एकूण 14 मालिका ऑन एअर आहेत. आता यापैकी सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी होण्याचा बहुमान कोणाला मिळणार याची उत्सुकता प्रेक्षकांना लागून आहे. अखेर एका व्हायरल फोटोतून यंदा मुरांबा मालिकेतील अक्षय रमाने सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी या पुरस्कारावर आपलं नाव कोरल्याचं समोर आलं आहे. मुरांबा मालिकेत अक्षयची प्रमुख भूमिका लोकप्रिय अभिनेता शशांक केतकर साकारत आहे, तर रमाच्या भूमिकेत अभिनेत्री शिवानी मुंडेकर झळकत आहे. पुरस्कार सोहळा पार पडल्यावर शिवानीने रेड कार्पेटवर पोज देत तिचा पुरस्कार चाहत्यांना दाखवला. यामध्ये शिवानीच्या हातात सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी ही ट्रॉफी असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील सर्वात आवडती जोडी कोणती आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.